नमस्कार मंडळी, आपल्याला जर का सावजी डाळ कांदा बनवायचा झाला ना तर थोडंसं ना वेळ काढून बनवावी लागते, कारण की डाळ शिजायला खूप वेळ लागतो ना म्हणून. आणि ही जी डाळ कांदा मी जो बनवलेला आहे ना तो इतका मी पटकन बनवला ना, जसं की बाकीचा स्वयंपाक होतो ना तसंच मी पटकन बनवला आहे. आणि टेस्ट अगदी सेम तशीच, म्हणजे थोडासा बदल केला आहे मी, पण टेस्ट मात्र जशी तुम्हाला हवी आहे ना तशीच आहे, त्याच्यापेक्षा अप्रतिमच म्हणावं लागेल. इतकी छान त्याची टेस्ट झाली आहे, पटकनसुद्धा बनली आहे. हाताचा सुगंधसुद्धा जेवल्यानंतर दिवसभर जाणार नाही, मटणालासुद्धा मागे सारेल अशी ही सावजी डाळ कांदा. चला तर मग बनवूया. सर्वात आधी तर मला जर का ही भाजी करायची असेल ना तर मी ती रात्रीच भिजायला घालते चण्याची डाळ. तर आता मी ही पाव किलो घेतलेली आहे, वजनी पाव किलो आहे आणि जर का मोजून घ्यायची झाली तर ही एक वाटी आहे. तर ती आता मी रात्री भिजायला घातली आहे, चांगली छान 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि भरपूर पाणी टाकून रात्रभरासाठी झाकून ठेवून दिली होती मी, जेणेकरून ती चांगली भिजेल आणि लवकर शिजेलसुद्धा. तर आता छान चोळून धुवून झालेली आहे आणि ती मी आता ठेवली आहे रात्रीभरासाठी भिजायला. आता मी 4 कांदे घेतलेले आहेत मोठे मोठे. आता जर का डाळ कांदा म्हटला तर त्याच्यामध्ये कांदे भरपूर असणार, तर त्यासाठी मी 4 मोठे कांदे घेतले आहेत. आणखी म्हणजे या प्रमाणाला आणखीन एखादा कांदा मोठा असेल तरीसुद्धा चालेल. तर आता मी हे मोठे मोठे कांदे घेतलेले आहेत. आता ते सोलेपर्यंत आधी ना लसूण आणि आलं छान वाटून घेते मिक्सरमधून, नाहीतर लाईट जाण्याची शक्यता असते ना, सारखी लाईट जाते. तर आता हे जे कांदे आहेत ना ते अगदी बारीक असं चिरून घ्यायचे, मोठे मोठे चिरायचे नाही आहेत, कारण की मग त्याला ना ग्रेव्ही छान येते ना म्हणून. आणि आपण आणखीन त्याच्यात वेगळं काही मसाले वापरणार नाही आहे, तर कांदेच आहेत की जे एकदम छान बारीक वाटले, म्हणजे बारीक चिरले तर मग छान ग्रेव्ही येईल. आता माझे जसे जसे कांदे चिरून झालेले आहेत 2, मग ते आता मी या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतले आहेत. जर का आपल्याला सकाळी टिफिनसाठी जर का ही भाजी करायची झाली ना तर कांदे ज्या भाजीला जास्त लागतात तर ते मी कधी कधी असंच करते, रात्रीचे कांदे चिरून एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे जेणेकरून भाजी मग पटकन बनेल ना म्हणून. तर आता मी कुकर ठेवला आहे गॅसवर आणि या भाजीला भरपूर तेल लागतं, तर मी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तर आता तेल छान तापून द्यायचं. तापल्याशिवाय आपल्याला राई टाकता येत नाही. राई जर का आपण तेल गरम नसताना जर टाकली ना तर ती कडवट लागते दाताखाली, पण जर का ती गरम तेलामध्ये चांगली टाकली ना तर ती छान फुटते आणि मग ती खायला पण छान लागते. आता राई टाकल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाकलं आहे, तमालपत्र टाकलं आहे, स्टारफूल टाकलेला आहे आणि 2 मोठी वेलची टाकली आहे आणि दालचिनी टाकलेली आहे. काळे मिरे माझ्याकडे अख्खे नव्हते तर मी त्याची पावडर करून ठेवली आहे तर ती टाकली आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे. 4च मी हिरव्या मिरच्या आहेत ना ते मधून चिरून टाकली आहे आणि जो आपला चिरलेला कांदा आहे ना तो टाकायचा आहे आणि त्याच्यावरती ना कांदा लवकरात लवकर भाजला जावा म्हणून आणि लवकर होतो ना म्हणून मी कांद्यामध्ये मीठ लवकर टाकते. तर आता मीठसुद्धा टाकून घेतलं आहे, जे मला भाजीला लागणार आहे तितकं सगळं.
आता आपल्याला हा जो कांदा आहे ना छान गुलाबी रंगावर म्हणजे गुलाबी रंगावर भाजला गेला पाहिजे, तसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत डाळ बघा मस्तपैकी एकदम छान भिजलेली आहे. रात्रभर जर भिजली आहे तर मग काही टेन्शनच नाही. जर का आपल्याला रात्री करायची असेल तर सकाळी सकाळी भिजायला घालायची. तर आपण ही जी लसूण आणि आलं आहे ते ना मी जरासं पाणी टाकून वाटून घेतलं होतं, तर आता ते सुद्धा वाटून झालेलं आहे, तर ते बाजूला ठेवून घेते. कोथिंबीरसुद्धा निवडलेली आहे मी, पण तीसुद्धा म्हणजे मोठी मोठी अशी निवडून ठेवली आहे, जेणेकरून ऐन वेळेला पण पटकन कामाला येते ना आणि लवकर खुडता येईल तशी खुडून ठेवली आहे. तर आता आपला तोपर्यंत कांदा छान लाल झाला आहे. तर आता याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट आहे ना ती 2 चमचे टाकून घेऊया. तर आधी 1 चमचा टाकला आणि हा दुसरा चमचा, आणि आता हे छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर आता आपण गरम मसाला टाकला आहे. जर का आपल्याला अशी डाळ वगैरे करायचं झालं ना तर खूपच जास्त तिखट केलेलं सगळ्यांनाच चालतं असं नाही ना मग. आणि त्यातून आपला जो खडे मसाले आहेत तर त्याच्यामध्ये काळे मिरे, लवंग, दालचिनी सगळं तिखटच आहे ना, तर मग त्या हिशोबाने आपल्याला लाल तिखट जरा आपलं घरगुती तिखट जरा हिशोबाने टाकायचं आहे. तर मी काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे 2 चमचे आणि घरगुती तिखट मसाला आहे ना तो 1.5 चमचा टाकला आहे, कारण डाळ असेल ना तर ती ना खूप जास्त तिखट होते. आणि त्यातून मी हिरवी मिरचीसुद्धा टाकली आहे 4, तर त्या हिशोबाने. आणि मुलंच फक्त खाणार आहेत ना तर त्याच्यामुळे मी एवढं कमी तिखट केलं आहे, पण एकदम परफेक्ट तिखट झालं होतं. आता हा सगळा मसाला टाकल्यानंतर मी परत गरम मसाला वरून नाही टाकला, जर तुम्हाला आवडत असेल तर टाका गरम मसाल्याची पावडर, कारण मी खडे मसाले टाकले त्याच्यामुळे गरम मसाल्याची पावडर नाही टाकली. तर आता मसाले छान भाजून झालेत, मग आपल्याला आता टाकायची आहे डाळ. तर आता डाळसुद्धा टाकल्यानंतर लगेचच पाणी टाकायचं नाही आहे, डाळ छान परतून घ्यायची, त्याला छान मसाल्यांचा फ्लेवर आला पाहिजे म्हणून छान भाजून घ्यायची. जरा वेळासाठी मी झाकूनसुद्धा ठेवली होती आणि नंतरच ते जरा माझ्याकडून व्हिडिओ रेकॉर्ड नाही झाली, तर चांगला त्याच्यामध्ये फ्लेवर उतरला पाहिजे ना म्हणून त्याला 5 मिनटं तरी ना झाकून ठेवून शिजवायची आणि त्याच्यानंतरच मी त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता पाणी टाकतानासुद्धा जास्त पाणी टाकायची गरज नाही आहे, कारण की ती आपण कुकरमध्ये शिजवतो आहे, मग त्यामुळे ना कमी पाणी लागतं त्याला आणि शिजताना ती छान होते आणि नंतर पण आपल्याला ती सेट करायची आहे ना म्हणून. आता तोपर्यंत मी जोपर्यंत डाळीमध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे, आता किती पाणी लागेल तोपर्यंत म्हणजे त्याचा अंदाज येईपर्यंत थोडा वेळ आहे ना, तर मी कोथिंबीर चिरून घेते. तो कोथिंबीर छान स्वच्छ निवडून घेतली आहे आणि चिरूनसुद्धा घेतली आहे. आता तोपर्यंत आपल्या डाळीला छान उकळीसुद्धा आली आहे, तर मग नंतरच आपल्याला पाण्याचा छान अंदाज घेता येतो ना म्हणून. तर आता यात 1 वाटी डाळीला मी 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे, जेव्हा मी कुकरमध्ये डाळ लावणार आहे ना तेव्हा. तर आता कोथिंबीरसुद्धा टाकून घेते, थोडीशी अर्धी कोथिंबीर टाकली आणि अर्धी ठेवून दिली आहे मी, कारण नंतरसुद्धा आपल्याला लागणार आहे म्हणून. आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊया.
आणि कुकर लावल्यानंतर चण्याची डाळ ही अशी पण गाळ होऊन जात नाही, म्हणजे त्याला खूप शिट्या द्याव्या लागतात तेव्हा, म्हणजे 7-8 शिट्ट्या द्याव्या लागतील तेव्हा ती एकदम गाळ होऊन जाते. म्हणून आपल्याला ना फक्त 3च शिट्ट्या मी दिलेल्या आहेत, कारण माझा कुकर स्टीलचा आहे ना, तर त्याला एक शिट्टी जास्त द्यावी लागते. जर तुमचा ॲल्युमिनियमचा असेल ना तर तुम्ही 2च शिट्ट्या द्या. तर आता आपली डाळ आहे ना छान शिजली, मी तुम्हाला दाखवते. एकदम अशी खूप जास्त शिजली असं नाही आहे. तुम्हाला मी आता ती डाळ आहे ना दाबूनसुद्धा दाखवते बघा, एकदम परफेक्ट अशी, म्हणजे आपल्याला खाताना दाताखाली चावता यावी ना अशी तरी ती छान आहे आणि कच्चीसुद्धा लागणार नाही. तर आता मी हे मातीचं जे भांडं आहे ना ओपन, त्याच्यामध्ये मी काढून घेणार आहे. तर आत्ता मला याच्यामध्ये किती पाणी लागणार त्या हिशोबाने मी आता वरून पाणी टाकेल, जेणेकरून ना भाजी अशी घट्ट न होता आपल्याला त्याची ना ग्रेव्ही झाली पाहिजे म्हणून. आता भाजीमध्ये मी आधीसुद्धा गरमच पाणी टाकलं होतं आणि आत्तासुद्धा मी गरमच पाणी टाकलं आहे. भाजीत आपल्याला कधीच म्हणजे थंड पाणी टाकायचं नाही आहे, गरमच पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. तर आता मी परत एकदा हे मातीचं भांडं आहे ना ते आता गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर आणि छान आता त्याला पाणी टाकलं म्हणून उकळी आली पाहिजे ना म्हणून. तर आता त्याला मी गॅसवर ठेवलेलं आहे झाकून. तर आता बघते की अजून उकळी नाही आलेली, तर आपल्याला उकळी येईपर्यंत तरी शिजवायची आहे. आणि तोपर्यंत ना आपल्याला म्हणजे ग्रेव्ही किती पाहिजे, किती थिकनेस पाहिजे, तर त्या हिशोबाने आपल्याला पाणीसुद्धा टाकता येतं ना. तर आत्तापर्यंत मी 3 वाट्या पाणी टाकलेलं आहे, म्हणजे कुकरमध्ये 2 वाट्या आणि आता जेव्हा मी ह्या भांड्यामध्ये ओतलं तेव्हा मी 1 वाटी ओतलं होतं आणि आता परत एकदा मी अर्धी वाटी म्हणजे 3.5 वाट्या पाणी लागलेलं आहे. तर आता छान उकळीसुद्धा आलेली आहे आपल्या या आमटीला आणि जितकी आपल्याला पाहिजे तर रस्सेदार तशी ही मला अजून वाटत नाही आहे, मग मी त्याच्यात आणखीन अर्धी वाटी पाणी टाकलं, जेणे असं करून मला 3.5 वाटी पाणी लागलं जर का कुकरमध्ये केलं आहे म्हणून. जर का तुम्हाला टोपामध्ये करायचं झालं ना, खरं तर मी टोपामध्ये कधीच करत नाही. मला जितका माझा वेळ वाचेल ना स्वयंपाक घरातून तर तितकं मी ना वेळ वाचवण्यासाठी जितकं लवकर होईल तसं स्वयंपाक करत असते. म्हणून मी आता बघा कधीच ना टोपामध्ये नाही केलं आहे, म्हणून मला माहीत नाही त्याला किती वेळ लागेल ते, पण चण्याच्या डाळीला शिजायला खूप वेळ लागतो एवढं मला माहीत आहे. तर आता आपली डाळ रेडी झालेली आहे. तर चला तर मग आता मला भाकरी करायची आहे. तर एका बाजूला मी ते मंद आचेवर आणखीन छान शिजायला ठेवलेली आहे, तोपर्यंत आता भाकरी करून घेऊया. आणि मातीच्या भांड्यामध्ये तर भाजी अप्रतिमच लागते. तर आता मी 2 मुठी पीठ घेतलेलं आहे, म्हणजे हाताने 2 मुठी असं पीठ घेतलं आहे. ज्वारीचं पीठ आहे. ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ मी नेहमी मिक्स करून घेते, पण आत्ता याच वेळी ना मला तशी कमेंट होती आणि मी तसं सांगितलंसुद्धा बाकीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा की फक्त ज्वारीच्या पिठाच्या भाकरी करून दाखव. तर मी आता यावेळी फक्त ज्वारीचं पीठ दळून आणलं होतं, तर आता ही फक्त ज्वारीचंच पिठाची आहे. तर मला खूप जण विचारतात की हे नक्की इतकी तुझी भाकरी पांढरी शुभ्र कशी होते, तर ही ज्वारीचंच पीठ आहे, पण सोलापूरची जी असते ना ज्वारी, ती ज्वारी आहे ही. तर हातावर गोळा घेऊन थोडंसं सुक्कं पीठ मी टाकलं आहे आणि हातावरच हा गोळा आहे ना तो अर्ध्याच्या वर छान गोळा आहे ना वळून घ्यायचा आणि त्याच्यानंतरच बघा मी कोणती बाजू परातीमध्ये टाकते. त्यानंतर ती पुढे ढकलत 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 आपल्या हाताने, आधी एकाच हाताने मी भाकरी थापून घेते अर्ध्याच्या वर आणि त्याच्यानंतर मग मी ती पूर्ण एकसारखी यावी म्हणजे मध्यभागीसुद्धा जाड होऊ नये, मग त्यासाठी मी दोन हातांचा वापर करते. तर बघा मी तसंच थापत थापत चालली आहे, म्हणजे डाव्या हाताने पुढे सरकवायची आणि उजव्या हाताने मागे घ्यायची, असं भाकरी आपल्याला थापत जायची आहे हलक्या हलक्या हाताने. आणि आपला गॅस हा नेहमी फास्ट ठेवायचा. भाकरी तुम्हाला नवीन नवीन करत असताना मी यासाठी सांगते की बऱ्याच मुलींना मला रोजच कमेंट करतात, मग मला रिक्वेस्टसुद्धा तशी आहे की तू रोजच्या रोज भाकरी करून दाखव. तर आता भाकरी आणि चपातीसाठी मला रिक्वेस्ट येते खूप, तर जसं जसं मला जमेल ना तसं मी रोजच्या रोज भाकरी चपाती हे तुम्हाला दाखवेल, असं मी तुम्हाला गेल्या व्हिडिओतसुद्धा सांगितलं होतं. तर आता भाकरी तव्यावर टाकून घेतली आहे आणि टाकल्या टाकल्या लगेचच त्याच्यावरती पाणी टाकून घ्यायचं. थोडंसं पाणी घ्यायचं, ते शिंपडायचं आणि लगेचच्या लगेच त्याच्यावरून हा हात फिरवून घ्यायचा, नाहीतर मग ते पाणी गरम होतं आणि आपल्या हाताला चटके बसतील. तर हे लक्षात ठेवा. आणि ती म्हणजे वरची बाजू जी आहे ना ती ओली आहे, ती जराशी सुकली की लगेच उलटवून घ्यायची. आता तीसुद्धा बाजू तुम्ही फक्त व्यवस्थित बघा आणि मग त्याप्रमाणे करा. आणि माझ्यासारखी इतकी मोठी भाकरी करायच्या भानगडीत पडू नका, भाकरी छोटी करा सुरुवातीला. सुरुवातीला भाकरी छोटी केलीत ना तर ॲटोमॅटिक तुम्हाला नंतर हळूहळू मोठी मोठी करायची भाकरी. स्वयंपाक करणं काहीच अवघड नाही, घाबरायचं नाही, बिंदास करा. एकदा दोनदा हातात ते ज्वारीचे भाकरीचे तुकडे पडतील, पण नंतर तुम्हाला छान भाकरी करता येईल. आणि तुम्ही नवीनच असताना ना शक्यतो तांदूळ ज्वारीमध्ये ना थोडंसं तांदूळ टाका, जेणेकरून ना लवचिक होईल भाकरी आणि तुम्हाला भाकरी थापायला भीती नाही वाटणार. तर बघा आपली भाजी तयार आहे आणि त्याला छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. बघा मी खूप जास्त तेल पण नव्हतं टाकलं, पण याच्यापेक्षा आहे ना माझी मैत्रीण आहे ती ना याच्यापेक्षा डबल तेल टाकते. म्हणजे आपला जो डाळीचा हा जो मी तुम्हाला चमचा दाखवला ना तो 4 चमचे टाकते एक वाटीसाठी. तर मी तितकं नाही टाकलेलं, म्हणजे तो चमचा जो आहे ना तो मी एकच घेतलेला. तर आता गरमागरम भात वाढला आहे त्याच्यासोबत, आणि मी वरण वगैरे केलेलं नाही आहे, एकच अशी रसरशीत भाजी केली की मग दोन्ही होऊन जातं ना म्हणून. तर आता गरमागरम जेवण वाढून घेते परत एकदा. तर आता तुम्हाला ही माझी पद्धत आवडली का? तर कोणी बऱ्याच जण असा विचार करतील की कुकरमध्ये कशाला केली वगैरे वगैरे, तर मी असंच करते. जर तुम्हाला टोपात करायचं असेल तर तुम्ही टोपात करा, पितळेच्या टोपात केलं तर आणखीनच छान लागते, आणि जर का मातीच्या भांड्यात केलं तर खूप खूप छान लागते. तर नक्की करून बघा ही सावजी डाळ कांदा. आता याला तरी आली की नाही, तर आता माझं वाढून वगैरे झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला खूप वेळानंतर अर्ध्या तासानंतर ही भाजी तुम्हाला दाखवते. बघा त्याला छान तरीसुद्धा आलेली आहे. तर अशा पद्धतीने मी हे डाळ कांदा केलेला आहे. तर आता तुम्हीसुद्धा करा आणि खा, आणि आवडली का नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय.